नमस्कार. सुप्रिया अर्णवच्या घरी आलेली असते. अर्णव जेव्हा सुप्रियाला बघतो तेव्हा मात्र तावातावाने तिच्याशी बोलायला लागतो. त्यावेळेला सुप्रिया अर्णवला बोलते, अर्णव अहो मी तुमच्या वडिलांना अगदी ओळखतसुद्धा नव्हती. खरं तर हे सर्व झालं ना त्या बाईने केलं आहे. अर्णव प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा अर्णव बोलतो, तुमच्यावरती विश्वास ठेवायचा? ठीक आहे, ठेवेन तुमच्यावरती विश्वास, पण ज्या बाईने हे सर्व घडवून आणलं त्या बाईला तुम्ही आधी माझ्यासमोर आणा. तोपर्यंत तुम्ही माझ्यासमोरसुद्धा यायचं नाही. तेव्हा ईश्वरी अर्णवला बोलते, अर्णव सर बस झालं, किती उद्धटपणे बोलणार आहात तुम्ही माझ्या आईशी. अर्णव सर तुम्ही जे वागताय ना ते चुकीचं वागताय, प्लीज हे सर्व तुमचं वागणं थांबवा. तेव्हा अर्णव बोलतो, का तुझ्या आईशी नुसतं मी असं वागलो तर तुला त्रास झाला, पण तुझ्या या आईच्या अशा गलिच्छ वागण्यामुळे मी मात्र स्वतःच्या आईला कायमचा गमावून बसलो, त्याचं काय? तेव्हा ईश्वरी बोलते, अर्णव सर मला तुमचा राग समजतोय, पण ही पद्धत नव्हे. तेव्हा अर्णव बोलतो, तुला सांगितलं ना तुझा आवाजसुद्धा मला ऐकायचा नाही, तरीसुद्धा तू माझ्याजवळ काय येतेस, प्लीज जा इथून. तेव्हा मात्र ईश्वरी त्याच्याकडे बघतच बसते. अर्णव घरात जात असतो आणि त्याच्या पाठोपाठ सुप्रियासुद्धा गेलेली असते. तेव्हा सुप्रिया अर्णवला बोलते, अर्णव प्लीज प्लीज माझा ऐकून घ्या. पण अर्णव मात्र काहीच ऐकत नाही आणि त्याच वेळेला सुप्रियाची नजर फॅमिली फोटोकडे पडते. फॅमिली फोटोमध्ये वल्लरीला बघून सुप्रिया ईश्वरीला विचारते, ईश्वरी ईश्वरी ही बाई कोण आहे, प्लीज सांगशील का? तेव्हा म्हणते, आई काय झालं, तुला या बाईबद्दल का जाणून घ्यायचं आहे?
ईश्वरी
तेव्हा सुप्रिया म्हणते, ईश्वरी जेवढे प्रश्न विचारले त्या प्रश्नांचं फक्त उत्तर दे, बाकी मला काहीच ऐकायचं नाही. तेव्हा ईश्वरी बोलते, आई ही बाई म्हणजे अर्णव सरांची मामी, आकाश सरांची आई म्हणजेच वल्लरी मामी. हे ऐकताच चांगलाच धक्का सुप्रियाला बसतो. सुप्रिया म्हणते, तरीच मी प्रत्येक वेळेला म्हणत होते आकाश सरांची आई माझ्यासमोर का येत नाही, मी त्यांच्यासमोर गेली की त्या स्वतःच्या चेहऱ्याला लपवतात किंवा त्यांच्या बेडरूममध्ये शिरली तर त्या स्वतःला अंथरुणाने लपवून घेतात. त्यावेळेला ईश्वरी बोलते, याचा अर्थ? तेव्हा सुप्रिया बोलते, आकाश सरांची आई आता घरात आहे? तेव्हा ईश्वरी बोलते, हो. आणि सुप्रिया ताड ताड वल्लरीच्या बेडरूममध्ये निघून जाते आणि मोठ्याने वल्लरी अशी हाक मारते. तेव्हा मात्र वल्लरी चांगलीच दचकते. त्यावेळेला सुप्रिया वल्लरीचा हात धरते आणि वल्लरीशी काही न बोलता तिला फरफटत फरफटत हॉलमध्ये घेऊन येते आणि जोरात ढकलते. तेव्हा अर्णव बोलतो, काय चाललंय तुमचं? तुम्ही माझ्या मामीशी अशा पद्धतीने कशा काय वागताय? तुम्हाला कळतंय का तुम्ही काय करताय ते?
तेव्हा सुप्रिया बोलते, अर्णव जरा शांत बस. अर्णव तुला समजत नाहीये तू काय वागतोयस ते. अर्णव स्वतःच्या मनाला विचार, अरे तुझं हे वागणं कितपत योग्य आहे ते. खरं सांगायचं तर अर्णव एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं ना तरी सत्य समोर आल्याशिवाय लपत नसतं आणि सत्य समोर हे येणारच. तेव्हा अर्णव बोलतो, म्हणजे म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे? तेव्हा सुप्रिया काही बोलणार तेवढ्यात वल्लरी उठते आणि वल्लरी सुप्रियाच्या अंगावर धावत जाऊन तिच्यावरती हात उचलणार तेवढ्यात सुप्रिया वल्लरीचा हात धरते आणि जोरात मुरगळत बोलते, जे 25-30 वर्षापूर्वी झालं ते जर का आता करण्याचा प्रयत्न करत असशील ना वल्लरी, तर इथल्या इथे तुझ्या झिंजा उपटेन. माझ्याशी पंगा घेण्याचा प्रयत्न करू नकोस. तेव्हा माझ्या अब्रूचे धिंडवडे काढलेस, पण आता मात्र माझ्या अब्रूचे तुला धिंडवडे मी काढू देणार नाही. जशाच तसं वागता मला सुद्धा येतं वल्लरी, आणि शेवटची वॉर्निंग देते, माझ्या नादाला लागायचं नाही. तेव्हा मात्र वल्लरीची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला वल्लरी मोठ्याने बोलते, कोण आहेस कोण तू? मी तुला ओळखत सुद्धा नाही आणि तू मात्र माझ्यावरती दादागिरी करतेस. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, तू मला ओळखत नाहीस म्हणून तर मी यायच्या वेळेला लपून राहतेस. तेव्हा लगेच मामा बोलतात, हे मात्र नक्की, ईश्वरीच्या आईपासून वल्लरी मात्र कायमच लांब पळत आली आहे. अर्णव याचं सत्य मला सुद्धा कधी समजलं नाही आणि हे सत्य शोधण्याचा मी कायम प्रयत्न केला, पण गोष्टी हाताबाहेरच गेल्या. वल्लरीने कायम सुप्रियाच्या समोर येण्यासाठी नकारच दिला. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, ते काही असलं तरी बाहेरच्या माणसांनी माझ्या मामीशी असं वागणं योग्य नाही, यांची हिंमतच कशी होते? त्यावेळेला लगेच सुप्रिया म्हणते, जेव्हा स्वतःच्या मुलीचा संसार असा उद्ध्वस्त होताना जेव्हा आईला बघावं लागतं ना, तेव्हा ती हिंमत आपोआप येते. अर्णव, अर्णव काही गोष्टी तुम्हाला माहिती नाही म्हणून तुम्ही माझ्याशी वाद घालताय, पण ज्या गोष्टी तुम्हाला माहिती नाहीत ना त्या तुमच्या समोर आणण्याचा मी प्रयत्न करते. तुम्ही मगाशी बोललात ना की मला पुरावा द्या, मला त्या बाईला बघायचं आहे, त्या बाईला माझ्या समोर आणा, मग तेच करते अर्णव. ज्या बाईमुळे माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं, ज्या बाईमुळे माझ्या अब्रूचे धिंडवडे निघाले, पण ईश्वरीच्या वडिलांनी माझा हात हातात धरल्यामुळे माझं आयुष्य सुखकर झालं. अर्णव तुला माहिती नाही, ती बाई दुसरी तिसरी कोणी नसून ही वल्लरीच आहे. हे ऐकल्यानंतर अर्णवला खूप मोठा धक्काच बसतो. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, तुम्ही काय बोलताय कळतंय का? उगाच माझ्या मामीवरती कसलेही आरोप करू नका आणि मला हे अजिबात आवडणार नाही. तुम्ही जे काही बोलताय ना ते बंद करा. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, अर्णव सर गप्प बसा.
कारण आता तुमच्या माणसांवरती गोष्टी आल्या तसं मात्र तुम्ही अंग काढायला लागलात. अर्णव सर, हे काम या वल्लरी मामीनीच केलंय याची मला खात्री आहे. अर्णव सर, ही बाई दिसते तशी नाही, एक नंबरची चॅप्टर आहे चॅप्टर. तेव्हा अर्णव बोलतो, ईश्वरी तू तर गप्पच बस, अगं तू तर माझा विश्वासघात केलायस. तेवढ्यात अंजली बोलते, अरे थांबा सर्वांनी, काय चाललंय तुमचं? अरे जे काही आहे ते आम्हाला सुद्धा सांगण्याचा प्रयत्न करा. अरे जरा तरी विचार करून वागा, मला तर मुळात तुमचं वागणंच समजत नाहीये. तेव्हा मात्र वल्लरीची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला वल्लरी बोलते, अंजली अगं तू यांच्याकडे लक्ष देऊ नकोस, अगं एक नंबरची खोटारडी माणसं आहेत, खोटारडी. यांच्यावरती जर का तू विश्वास ठेवलास ना तर एक ना एक दिवस सगळ्याच गोष्टी हातातून बाहेर जातील. तेव्हा सुप्रिया बोलते, आम्ही खोटारडी आणि तू खरी? अगं स्वतःच्या नंदेला तू मारलंस, स्वतःच्या नंदेच्या नवऱ्याचा विश्वासघात तू केलास. अगं खरं सांगायचं तर तो देव माणूस होता, पण तू मात्र त्याच्या अब्रूचे धिंडवडे काढलेस आणि त्याचा संसार उद्ध्वस्त केला. म्हणून त्या बिचाऱ्या सात्विकाने स्वतःच्या गळ्याला फास लावून घेतला आणि तू मात्र असं बोलतेस. वल्लरी अगं जरा तरी विचार करून वाग. तू जर का त्यावेळेला माझ्याशी तो प्लॅन खेळलाच नसतास तर त्या दोघांची जिंदगी बर्बाद झालीच नसती. आणि त्यासाठी अर्णव आज मला कारणीभूत ठरवतोय. माझ्या लेकीचा संसार उद्ध्वस्त होताना मी काही शांत बसणार आहे का? अर्णव, जर का प्रश्नांची उत्तरं मिळवायचीच असतील ना तर या बाईला विचार, या बाईकडून त्या प्रश्नांची उत्तरं काढ आणि नंतर माझ्यासमोर बोल. तेव्हा मात्र अर्णव चांगलाच हादरतो. त्यावेळेला सुप्रिया बोलते, याचा अर्थ माझ्या बाबांसोबत जे काही घडलं ती बाई दुसरी तिसरी कोणी नसून सुप्रिया काकू तुम्ही होतात. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, हो मीच होते, कारण या वल्लरीने मला खोटं नाटं सांगून त्यांच्या केबिनमध्ये घालवलं आणि ऑलरेडी त्यांच्या चहामध्ये काहीतरी टाकलं होतं, त्यामुळे ते बेशुद्ध पडले आणि पडता पडता ते मात्र माझ्या खांद्यावर पडले आणि तेवढ्याच गोष्टीचा या वल्लरीने फायदा घेतला आणि तिने फोटो काढले आणि ते फोटो मात्र सगळीकडे सोशल मीडियावर टाकले. त्यामुळे सात्विकाने तर धक्काच घेतला. तिला असं वाटलं की आपल्या नवऱ्याने आपल्याला फसवलं, पण तसं काहीच नव्हतं. माझ्यावरती विश्वास ठेवा. अर्णव, अंजली, अरे तुमचे वडील म्हणजे देव माणूस होते, देव माणूस. तुमच्या वडिलांचा या बाईने विश्वासघात केला आणि अर्णव आणि अंजली तुम्ही मात्र स्वतःच्या वडिलांनाच दोष दिलात. का तर तुमच्या आईला तुम्ही फासावरती लटकताना पाहिलं. पण खरं सांगायचं तर तुमच्या आईचा आणि तुमच्या वडिलांचा संसार मोडायचं जर का काम कुणी केलं असेल तर या वल्लरीने केलंय. अर्णव, तू माझ्यावरती विश्वास ठेव किंवा नको ठेवूस, पण मी मात्र माझी बाजू मांडण्याचा प्रयत्न केलाय. आता यापुढे तुला विश्वास ठेवायचा आहे की नाही हे तुझं तू ठरव. तेव्हा मात्र अर्णव खूपच हादरतो. अर्णवला काय बोलावं तेच कळत नाही. त्यावेळेला मात्र मोठ्यानी मामा बोलतो, अर्णव ईश्वरीच्या आई जे काही बोलतायत ते खरं आहे. इतकी वर्ष मी सुद्धा हे सत्य लपवून ठेवलं. खरं तर मला माहिती नव्हतं ती मुलगी कोण आहे ती. पण खरं सांगू का, त्या मुलीची आयुष्य उद्ध्वस्त करणारी बाई मात्र ही वल्लरीच आहे एवढं मात्र मला माहिती होतं. सात्विका ताईचं आयुष्य उद्ध्वस्त करणारी बाई दुसरी तिसरी कोणी नसून वल्लरीच आहे हे मला माहिती होतं. पण ती मात्र प्रत्येक वेळेला मला धमकावत राहिली आणि प्रत्येक वेळेला तिच्या बोलण्याला मी गप्प राहून या सर्व गोष्टी शांतपणे शांतपणे जगल्या. पण आता मात्र नाही हा. आता कितीही काही झालं तरी सत्य समोर आलेलंच आहे आणि सत्य समोर आल्यामुळे आता मात्र मी शांत बसणार नाही. कितीही काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर या सर्व गोष्टी सगळ्यांच्या समोर आल्याच पाहिजेत आणि त्याशिवाय मला गप्प बसता येणार नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच अर्णव वल्लरीच्या जवळ जातो आणि वल्लरीला बोलतो, मामी हे सर्व तू केलंस? मामी एक वेळ जर का ईश्वरीच्या आईने सांगितलंय त्या सत्यावरती मी विश्वास ठेवला नसता, पण मामी माझा नाईलाज झालाय, नाईलाज. माझ्याकडे दुसरं काहीच ऑप्शन नाही, कारण मामा सुद्धा तुझ्या बाजूने बोलत नाहीये. मामी एक नंबरची खोटारडी निघालीस तू, खोटारडी. असं का वागलीस तू मामी? असं वागून तुला काय मिळालं? तेव्हा लगेच मोठ्यानी वल्लरी बोलते, अर्णव अरे तू या लोकांवरती विश्वास ठेवू नकोस. अरे ही लोक एक नंबरची खोटारडी आहेत. प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी कारस्थानं करत असतात आपल्याला वेगळं करण्यासाठी. अर्णव या ईश्वरीला तर मी कधीच पसंत नव्हते. कायम ही ईश्वरी माझा विश्वासघात करायलाच बसलेली आहे. तिला कायम मला या घरातून बाहेरच काढायचं आहे. तेव्हा लगेच आकाश बोलतो, बस स्टॉप it Mom, काय बोलतेस तू, कळतंय का तुला? मॉम या सर्व गोष्टीला तूच जबाबदार आहेस याची मला खात्री आहे, कारण ईश्वरीची आई कधीच खोटं बोलणार नाही. तेव्हा मात्र वल्लरी बोलते, आकाश अरे काय बोलतोयस तू, जरा विचार कर, तू तुझ्या आईच्या विरोधात बोलतोयस. आकाश या काल परवा भेटलेल्या ईश्वरीच्या आईवरती तुझा विश्वास आणि तुझ्या मॉमवरती तुझा विश्वास नाही. तेव्हा आकाश बोलतो, नाही, कारण तू किती कपटी मनाची आणि स्वार्थी बाई आहेस ना ते मला चांगलं माहिती आहे. स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी तू किती खालच्या थराला जाऊ शकतेस हे मला माहिती आहे आणि म्हणूनच मम्मा मी तुझ्यावरती कधीच विश्वास ठेवणार नाही. आजपर्यंत तू या सगळ्या गोष्टी लपवून ठेवल्यास. ईश्वरीची आईसुद्धा आतमधून कायम या गोष्टींसाठी खचत होती.
पण आता मात्र नाही. आता मात्र त्यांनी सर्व गोष्टी सगळ्यांसमोर सांगितल्या आहेत. आणि प्लीज प्लीज अर्णव दादा, तू या सर्व गोष्टींवरती विश्वास ठेव, कारण मम्मा या खालच्या थराला जाऊ शकते याची मला खात्री आहे. कारण यापुढे ईश्वरीच्या आईला मी जेव्हा बेडरूममध्ये घेऊन गेलो होतो मम्माला बघण्यासाठी, तेव्हा मम्माने स्वतःच्या अंगावर पांघरून घेतलेलं आणि ती स्वतःचा चेहरासुद्धा दाखवायला तयार नव्हती. तेव्हाच मी ओळखून गेलेलो की मम्मा किती खालच्या थराला जाऊ शकते ते, आणि मम्माला हे सर्व करायची काही एक गरजच नव्हती. आता मात्र मम्मा जे काही करते ना ते अगदी योग्य करते आणि मला या गोष्टीचा आता खूपच राग आलाय. खरं तर गोष्टी मला सुद्धा कळून चुकल्यात, पण मी शांत आहे कारण मला या गोष्टी आता वाढवायच्या नाही आहेत. प्लीज अर्णव दादा, तुला जो काही त्रास माझ्या मम्माला द्यायचा असेल तो दे आणि माझ्या मम्माला जी काही शिक्षा द्यायची आहे ती दे, कारण या बाईवरती आता माझा विश्वासच राहिला नाही. आता मात्र मी या बाईला सोडणार नाही आहे, या बाईला शिक्षाही करणारच. तेव्हा मात्र त्याची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, आता सगळं संपल्यात जमा. मामी, तुला हे सर्व करायची गरजच नव्हती, विश्वास तर तुझ्यावरती ठेवलेला, पण तू मात्र विश्वासघातकी निघालीस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा सुप्रिया वल्लरीजवळ जाते आणि वल्लरीला बोलते, किती दिवस हा खोटा मुखवटा घेऊन तू या घरात वावरणार होतीस? कारण कितीही काही असलं तरी खोट्याचा फुगा हा कायम फुटतोच, हे सत्य तुला माहिती नाही का? वल्लरी, आजपर्यंत अर्णववरती प्रेम केलंस असं त्याला दाखवलंस, पण खरं सांगायचं तर तुझं अर्णववरती प्रेम नव्हतं, तर या घरावरती प्रेम होतं आणि तू हीच नाटकं करत होतास, मला चांगलंच माहिती आहे. वल्लरी, या सर्व गोष्टींसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच वल्लरी मोठ्याने बोलते, पुरे, मला आता या गोष्टी ऐकायच्याच नाही आहेत, हे सगळं संपल्यात जमा आहे एवढं मात्र नक्की. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, वल्लरी मामी, खरं तर मामी बोलायची सुद्धा लाज वाटते, खोटारड्या निघालात तुम्ही, खोटारड्या, आणि तुमच्यासारख्या बाईवरती तर मी कधीच विश्वास ठेवणारच नाही, मला तुमचं तोंडच पाहायचं नाहीये. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच सुप्रिया मोठ्यानी बोलते, बस झालं आता इशू, अर्णवसोबत तुला संसार करायची गरजच नाही. तेव्हा अर्णव बोलतो, काकू प्लीज थांबा, माझं चुकलं, मला खरंच माफ करा. आजपर्यंत ज्या मामीवरती विश्वास ठेवला, ज्या मामीला मी आईचा दर्जा दिला, त्या मामीने मात्र माझ्या पाठीत खंजीर खुपसला.
त्या मामीने मात्र माझ्या विश्वासाला तडा दिला. तीच माझ्या आईच्या मृत्यूला जबाबदार होती. मामीने एवढी खेळी खेळली, पण आम्ही मात्र त्याच व्यक्तीला या घरात पोसत राहिलो. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, अर्णव जरा तोंडाला आवर घाल, उगाच काही बोलू नकोस. त्यावेळेला आजी बोलते, वल्लरी एवढ्या खालच्या थराला जाऊन वागशील असं वाटलं सुद्धा नव्हतं. वल्लरी असं का केलंस तू? असं करून तुला काय मिळालं? वल्लरी मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा मात्र वल्लरी खूपच चिडलेली असते आणि त्याच वेळेला वल्लरी मोठ्याने बोलते, गप्प बसा तुम्ही, या सर्व गोष्टींसाठी तर तुम्हीच जबाबदार आहात आणि मला तर आता या गोष्टीचा खूप राग येतोय. तुम्ही असं कसं काय वागू शकता? तेव्हा लगेच मोठ्याने मामी बोलते, आता बस करा, ही अनोळखी बाई तुम्हाला येऊन काही सांगते आणि तुम्ही विश्वास ठेवताय. तेव्हा लगेच आकाश बोलतो, मग तुझ्याकडे काय पुरावा असेल ना मम्मा, तो पुरावा दे, त्या पुराव्यावर आम्ही विश्वास ठेवू, पण तुझ्याकडे काही पुरावा सुद्धा नाही आहे. मम्मा जर का तुझ्याकडे पुरावा नाही तर उगाचच गोष्टी ताणू नकोस, सगळं काही स्वतः स्वीकार, स्वतःचं कारस्थान स्वतःच्या तोंडाने कबूल कर. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, कसं कबूल करेल ना, कितीही काही झालं तरी सुद्धा ह्या गोष्टी अशा सहजासहजी ती कबूल करणारच नाही. तेव्हा मात्र सगळेजण तिच्याकडे बघतच राहतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर वल्लरी स्वतःच्या तोंडाने सत्य कबूल करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.